इलेक्ट्रिक वाहनांसाठी आठ चार्जिंग स्टेशन उभारले जात आहेत. navi mumbai महानगरपालिकेने नवी मुंबईची पर्यावरणपूरक आणि प्रदूषणमुक्त शहर म्हणून ओळख अधिक मजबूत करण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल उचललंय. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली इलेक्ट्रिक वाहनांसाठी सार्वजनिक चार्जिंग स्टेशन उभारण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प सुरू करण्यात आलाय. आठ चार्जिंग स्टेशन उभारण्यात येणार आहेत. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात इलेक्ट्रिक वाहनांसाठी आठ चार्जिंग स्टेशन सुरू केले जातील. प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी, ऊर्जा वाचवण्यासाठी आणि हरितगृह वायूंचा प्रभाव कमी करण्यासाठी महानगरपालिका अनेक उपाययोजना राबवत आहे. केंद्र सरकारच्या धोरणानुसार दोन हजार तीस पर्यंत देशातील किमान तीस टक्के वाहने इलेक्ट्रिक असली पाहिजेत आणि navi mumbai महानगरपालिका हे ध्येय सक्रियपणे साध्य करत आहे. या सर्वेक्षणाच्या आधारे चोवीस क्लस्टरमध्ये एकूण एकशे त्रेचाळीस चार्जिंग पॉईंट बसवण्याची योजना व्यवस्थित करण्यात आली आहे. नियुक्त केलेल्या एजन्सींना महानगरपालिका जमीन देईल, ते स्वतःच्या खर्चाने स्टेशन देखील बसवतील. प्रत्येक क्लस्टरमध्ये सरासरी पाच चार्जिंग स्टेशन असतील, ज्यामुळे नागरिकांना शहरातील उद्याने, बस स्टँड, मॉल, व्यावसायिक संकुल आणि सार्वजनिक जागांजवळ त्यांची इलेक्ट्रिक वाहने सोयीस्करपणे चार्ज करता येतील. महानगरपालिकेच्या परवानगीने या ठिकाणी अन्न आणि पाणी विकणारे छोटे किऑस्क उघडण्यास परवानगी दिली जाईल. हा प्रकल्प नवी मुंबईत इलेक्ट्रिक वाहनांच्या वापराला प्रोत्साहन देईल आणि ग्रीन सिटी म्हणून नवी मुंबईची प्रतिष्ठा आणखी मजबूत करेल.